Hello everyone, welcome to Double Academy. पहा, आर आर बीचं डिटेल नोटिफिकेशन म्हणजेच रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड यांचं डिटेल नोटिफिकेशन जे आहे ते आज पब्लिश झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आजपासून तुमची फॉर्म फिलिंगची प्रोसेस पण सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये नर्सिंग सुप्रिटेंडेंट म्हणजे जी एन एम असेल, फार्मसिस्ट आणि लॅब टेक्निशियन असिस्टंट यांच्या देखील पोस्ट आहेत. तर त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी बघा, A N M, G N M आणि फार्मसी या दोन्हीच्या ज्या आहेत न्यू बॅचेस अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर. आता आपण बघणार आहोत की आर आर बीचं जे काही डिटेल नोटिफिकेशन आलेलं आहे त्यामध्ये कोणती कोणती इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर पहा, हे पॅरामेडिकल कॅटेगरीचं आर आर बी म्हणजे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डचं हे डिटेल नोटिफिकेशन आहे. तर याच्यामध्ये पहिल्यांदा दिलेलं आहे date of indicative notice in employment news, म्हणजे एम्प्लॉयमेंट न्यूज या न्यूज पेपरमध्ये या रिगार्डिंग जी काही ऍडव्हर्टाइजमेंट पब्लिश झाली होती ती सव्वीस सात म्हणजे सव्वीस जुलैला पब्लिश झालेली होती. त्याच्यानंतर आता जे ऑनलाईन ऍप्लिकेशन म्हणजे याच्यामध्ये दोन चार पोस्ट आहेत बघा, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत ते आपण बघणार आहोत. फॉर्म फिलिंग कधीपासून सुरू होणार आहे, त्याच्यासाठी क्रायटेरिया काय आहे, सगळं आपण पाहणार आहोत. तर त्यामध्ये बघा, opening date of online application म्हणजे जे फॉर्म फिलिंग आहे तुम्ही कधीपासून करू शकताय, तर नऊ ऑगस्ट म्हणजे आजपासून जे आहे तुमची फॉर्म फिलिंग सुरू होणार आहे. Closing date for submission of online application is आठ सप्टेंबर, म्हणजे नऊ ऑगस्ट पासून आठ सप्टेंबर पर्यंत जे आहे तुम्ही हे फॉर्म जे आहे ते फिलअप करू शकणार आहात. तसेच last date of for application fee payment is ten nine two thousand fifteen, म्हणजे दहा सप्टेंबर पर्यंत तुम्हाला जी फॉर्म फिलिंगची फी आहे ती पे करायची आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर जे काही window for correction in application form is eleven nine to twenty nine, म्हणजे अकरा सप्टेंबर ते वीस सप्टेंबर पर्यंत जर तुमच्या काही फॉर्ममध्ये करेक्शन करायचे असतील तर ते तुम्ही करू शकणार आहात. युजली फॉर्म फिलअप करताना तुम्ही काही मिस्टेक न करणं बेटर आहे, कारण मग ते फॉर्म फिलअप करताना परत फॉर्म रिजेक्ट पण होतात अशा जर तुमच्याकडनं चुका झाल्या तर. ते इथे लक्षात महत्वाची गोष्ट ही आहे की आठ ऑगस्ट पासून नऊ ऑगस्ट पासून हे फॉर्म फिलिंग सुरू झालेलं आहे आणि आठ सप्टेंबर पर्यंत फॉर्म फिलअप करू शकता आणि फॉर्म जी फी आहे ती तुम्ही दहा तारखेपर्यंत भरायची आहे, दहा सप्टेंबर पर्यंत. ठीक आहे. आता महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल की कशा कशासाठी या वेकन्सी आलेल्या आहेत, तर पोस्ट कोणत्या कोणत्या आहेत, त्याचं पेमेंट किती आहे, हे सगळं डिटेलमध्ये आपण बघणार आहोत. ठीक आहे. तर पहिली इम्पॉर्टंट महत्वाची पोस्ट ज्याची तुम्ही सर्व आतुरतेने वाट बघत आहात ती आहे नर्सिंग सुप्रिटेंडेंट याची पोस्ट आहे. बघा, या जवळपास दोनशे बहात्तर एवढ्या वॅकन्सीज ज्या आहेत त्या रिलीज झालेल्या आहेत आणि त्याचं जे काही पे पे स्केल जे आहे ते सेवन्थ पे कमिशन असणार आहे किंवा सेवन सीपीसी असणार आहे आणि इनिशियल जे पेमेंट आहे चव्वेचाळीस हजार नऊशे एवढं तुम्हाला पेमेंट किंवा सॅलरी जी आहे ती या पोस्टसाठी मिळू शकते. एज तुमचं वीस ते चाळीस एवढा एज जर तुमचं असेल तर तुम्ही या पोस्टसाठी अप्लाय करू शकताय. बघा, एज रिलॅक्सेशन क्रायटेरिया पण असणार आहे कॅटेगरी वाईज. येते का लक्षात? पहा, नर्सिंग सुप्रिटेंडंटची पोस्ट आहे, दोनशे बहात्तर वेकन्सीज आहेत आणि तुमचं जे एज आहे ते वीस ते चाळीसच्या दरम्यान असेल तर या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करू शकताय. तुम्हाला सॅलरी जी आहे चव्वेचाळीस हजार नऊशे म्हणजे अप्रॉक्सिमेटली पंचेचाळीस हजार एवढी सॅलरी मिळू शकते. त्यानंतर बघा, दुसरी जी महत्वाची पोस्ट आहे ती आहे फार्मसिस्ट. तर फार्मसिस्ट या पोस्टसाठी एकशे पाच एवढ्या वेकन्सीज ज्या आहेत त्या रिलीज झालेल्या आहेत. तुमचं एज जर वीस ते पस्तीस याच्या दरम्यान असेल तर तुम्ही हा फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकणार आहात. ठीक आहे. त्यानंतर आणि याच्यासाठी तुमची सॅलरी असणार आहे एकोणतीस हजार दोनशे एवढी सॅलरी तुम्हाला मिळणार आहे, कारण फार्मासिस्ट जे आहे एंट्री एंट्री ग्रेड पोस्ट आहे. ठीक आहे. त्याच्यानंतरची जी पोस्ट आहे लॅबोरेटरी असिस्टंट ग्रेड, तर याच्यासाठी अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत जर तुमचं एज लिमिट असेल तर तुम्ही फॉर्म फिलअप करू शकताय. बारा वेकन्सीज आहेत आणि एकवीस हजार सातशे एवढी सॅलरी जी आहे तुम्हाला मिळू शकणार आहे. तर लक्षात घ्या, आणखी कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत तर डायलिसिस टेक्निशियन आहे. तर डायलिसिस टेक्निशियनच्या टेक्निशियनच्या पण चार वेकन्सीज आहेत. त्याच्यानंतर हेल्थ मलेरिया इन्स्पेक्टर आहे, त्याच्या तेहतीस वेकन्सी आहेत आणि रेडिओग्राफर एक्सरे टेक्निशियन आहे, त्याच्या देखील चार वेकन्सी आहेत. अशा पद्धतीने टोटल जे आहेत चारशे चौतीस वेकन्सी ज्या आहेत त्या आर आर बी म्हणजे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड यांनी रिलीज केलेल्या आहेत. फार चांगली अपॉर्च्युनिटी आहे. जे स्टुडंट जीएनएम एएनएमचं प्रिपरेशन करत आहे, फार्मसीचं प्रिपरेशन करत आहेत, लॅब टेक्निशियन लॅब असिस्टंट या पोस्टसाठी प्रिपरेशन करत आहेत, त्यांच्यासाठी गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. पहा, दोनशे बहात्तर वेकन्सीज ज्या आहेत नर्सिंग सुप्रिटेंडंट यांच्या आलेल्या आहेत, फार्मसीच्या एकशे पाच वेकन्सी आहेत. तर यामध्ये तुम्हाला एज क्रायटेरिया सांगितलेला आहे. नर्सिंग आणि एकदा सांगते, नर्सिंग सुप्रिटेंडंट या पदासाठी वीस ते चाळीसच्या दरम्यान जर तुमचं वय असेल तर तुम्ही हा फॉर्म फिलअप करू शकणार आहात. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ओबीसी साठी जे एज रिलॅक्सेशन आहे थ्री इयर्स असणार आहे. एस सी एस टी कॅटेगरीसाठी आपण बघूयात की एज रिलॅक्सेशन फाईव्ह इयर्स असणार आहे. ठीक आहे. तर आतापर्यंत आपण बघितलं की कोणत्या पदांसाठी वेकन्सी आलेल्या आहेत, तुम्हाला पे स्केल म्हणजे तुम्हाला सॅलरी किती मिळू शकते, किती एज तुमचं असेल तर तुम्ही ह्या फॉर्म्स जे आहेत ते फिलअप करू शकणार आहात. आता पाहूयात की एज रिलॅक्सेशन बघा, तर एस सी आणि एस टी कॅन्डिडेट्स जे आहेत त्यांना फाईव्ह इयर्सचं एज रिलॅक्सेशन आहे. आता आपण बघितलं की नर्सिंग सुप्रिटेंडंटसाठी फॉर्म भरायचा असेल तर वीस ते चाळीस वर्षाच्या दरम्यान जर तुमचं एज असेल तर तुम्ही फॉर्म फिलअप करू शकताय. त्यातून जर तुम्ही एस सी एस टी कॅटेगरीतून असाल तर पाच वर्ष एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. ओबीसी कॅटेगरीतून असाल तर थ्री इयर्स एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. ठीक आहे.
तर अशा पद्धतीने हे एज रिलॅक्सेशन क्रायटेरिया आपण मेन्शन केलेले आहे. आणि त्यानंतर आपण बघूयात की फॉर्म फिलिंगची फी किती आहे. तर लक्षात घ्या, for all candidate except categories mention below, तर सगळ्यांना पाचशे रुपये फी असणार आहे. पण महिला, S C S T, ex service, S C S टीचे candidate, ex serviceman, P W D, तसेच ट्रान्सजेंडर आणि ईबीसी कॅटेगरी जे असणार आहेत त्यांना two fifty rupees form fee आहे. म्हणजे फॉर्म फी बरीच कमी आहे आर आर बी मध्ये. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डची ही एक्झाम आहे आणि याच्यामध्ये जर तुम्ही महिला असाल, S C S C S T कॅटेगरीमधून belong करत असाल किंवा ईबीसी कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल तर तुम्हाला टू फिफ्टी रुपये एवढी form fill up form filling fee जी आहे ती पे करायची आहे. तर लक्षात घ्या, या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की कोणत्या कोणत्या पदांसाठी जे आहे वेकन्सी आलेल्या आहेत आणि किती त्यात तुमचा एज लिमिट असेल तर तुम्ही फॉर्म फिलअप करू शकताय, तुम्हाला पे स्केल किती मिळणार आहे आणि वेकन्सीज किती आलेल्या आहेत या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्हाला हे नोटिफिकेशन पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये क्लिक करू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये हे प्रोव्हाइड केलं जाणार आहे. ठीक आहे, तर बघा हे या टोटल वेकन्सी आहे आणि एज लिमिट क्रायटेरिया पण इथे त्यांनी मेन्शन केलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की कोणत्या कोणत्या पदांसाठी जे आहेत ते वेकन्सी आलेल्या आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की या पदांसाठी कोणता सिलेबस जो आहे आर आर बी ने डिक्लेअर केलेला आहे. तुम्हाला जर प्रिपरेशन करायचं असेल तर त्याच्यासाठी सिलेबस काय असणार आहे, कशा पद्धतीने एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे, या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जे आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आर आर बी चे जे काही डिटेल नोटिफिकेशन रिलीज झालेलं आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आणि त्यानंतर पहा त्याच रिगार्डिंग अकॅडमीमध्ये न्यू बॅचेस ज्या आहेत, A N M, G N M असेल, फार्मासिस्ट किंवा लॅब टेक्निशियनच्या न्यू बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये जो तुमचा कंप्लीट सिलेबस आहे तो कव्हर केला जातो. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. आणि सध्या अकॅडमीमध्ये पंधरा ऑगस्ट आणि रक्षाबंधन यानिमित्त ऑफर सुरू आहे. कोणतीही बॅच जी आहे तुम्ही टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये परचेस करू शकताय वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण आर आर बीचं जे डिटेल नोटिफिकेशन आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन बघितलेली आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण या ज्या काही डिफरंट वेकन्सी आलेल्या आहेत त्याच्यासाठी सिलेबस कोणता असणार आहे, एक्झामचा पॅटर्न कसा असणार आहे या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन बघणार आहोत. तर पहा, या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत अशा पद्धतीचे व्हिडिओ जे आहेत, अशी इन्फॉर्मेशन जी आहे ती पोहोचवली जाते. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. Thank you.